विद्युत चुंबकीय तरंग. आपल्याला याच्यावरती पण बरेच प्रश्न विचारलेले आहेत. इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम म्हणतो आपण त्याला, किंवा इलेक्ट्रो मॅग्नेटिक स्पेक्ट्रम, याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. मग इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम वरती प्रश्न विचारले. पहिलं विद्युत चुंबकीय तरंग म्हणजे काय लक्षात घ्यायचंय, ज्याच्यामध्ये इथे हे वाय ऍक्सिस आहे, हे हे समजा एक्स ऍक्सिस आहे आणि इकडे झेड ऍक्सिस आहे. जर आपण याच्यावर घेतलं तर हा जो भाग हा आहे तो विद्युत पट विद्युत क्षेत्र आहे, लक्षात. आणि इकडे आता हे कोणतं आहे, हे प्लेन आहे. ह्या दिशेमध्ये कोण आहे समजा लक्षात घ्या, या दिशेमध्ये तरंगाची दिशा आहे. आता या अंगठ्याच्या दिशेमध्ये कोण येणार आहे, विद्युत विद्युत पट्टा येणार आहे आणि इथं चुंबकीय पट्टा तुमच्याकडे आणि पाठीमागे जाणार आहे. मग इथे लक्षात घ्या हा पट्टा असा येणार आहे. मग अशा पद्धतीने म्हणजे हा भाग तुमच्याकडे, हा भाग मागे, अशा पद्धतीने येणार आहे. हा चुंबकीय पट्टा आहे. म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये एक तरंगाची दिशा ही, इथे चुंबकीय पट्टा आणि इथे कोण आहे विद्युत पट्टा, हे तिन्ही एकमेकाला परस्पर काय लंब स्वरूपात असतात. त्याला चुंबकीय आपण काय म्हणतो, विद्युत चुंबकीय तरंग म्हणतो. आता विद्युत चुंबकीय तरंगाचे काही विशेषता आहेत, त्याच्यात महत्वाचं आहे त्याला माध्यमाची गरज नाही, माध्यमाची गरज नाही, माध्यमाची काय गरज नाही. आता काही कॅरेक्टरिस्टिक वर प्रॉपर्टी येतात, नो नीड ऑफ मीडियम. हे सगळे ट्रान्सव्हर्स वेव्हज आहेत. स्वरूप कसं आहे, ट्रान्सव्हर्स नेचर आहे त्यांचं, किंवा अवतरंग स्वरूप आहे सगळ्यांचं, अवतरंग स्वरूप आहे. प्रकाश स्वतः विद्युत चुंबकीय तरंग आहे, त्याचं ट्रान्सव्हर्स नेचर आहे. सगळे एकाच वेगाने वाहतात, ते म्हणजे प्रकाशाचा वेग म्हणजे सी म्हणजे तीन गुणिला दहाचा आठवा घात मीटर पर सेकंद या वेगाने ते वाहतात. हे मुख्य आहे लक्षात. हे तिन्ही विद्युत क्षेत्र, चुंबकीय क्षेत्र आणि तरंगाची दिशा हे एकमेकाला लंब स्वरूपात आहेत, अशा गोष्टी आहेत. आता इथे लक्षात घ्यायचंय मुख्यतः. आता इथे शिकण्यासारखी गोष्ट आहे आणखीन एक, पूर्ण स्पेक्ट्रा, त्याच्यातून प्रश्न येतात. जसं की याच वेळेस प्रश्न बऱ्याच पेनिट्रेशन पॉवर कोणाची जास्त आहे तर ती गॅमाची, ती कशामुळे लक्षात घ्या. आता चुंबकीय पट्ट्यामध्ये सगळ्यात पहिले गा एक्स्ट्रा, तू म्हणजे तुझे यू, बघा गा गाणं गा एक्स्ट्रा, तू म्हणजे यू, तुझे गाण्याचे रंग दाखव. रंग कसे असतात, विबजोर, कळ विबजोर, तुझ्या गाण्याचे रंग दाखव. आणि तू जर गाणं चांगलं गायलं नाही तर तिथून पुढे स्वरूप बदललं बघा, चांगलं गाणं गायलं नाही तर इथे इन्फ्रारेडचे चटके देईल.
लक्षात, इन्फ्रारेडचे चटके बघा, गा एक्स्ट्रा तू म्हणजे यू, तुझे गाण्याचे रंग दाखव. जर गाणं गायलं नाही, इन्फ्रारेड गरम असतात, इन्फ्रारेडचे चटके देईल आणि तेवढ्यातही तुला काहीच झालं नाही तर माझ्याकडे मायक्रोवेव्हची भट्टी आहे, मग करपूपर्यंत करपेपर्यंत त्याच्यात टाकेल आणि चुकून तुझं गाणं जर चांगलं आलं तर मी रेडिओवर वाजवेल. कळलं? हे सिक्वेन्स महत्वाचा आहे. मग आता जी वरनं गॅमा रेज, एक्स वरनं एक्स रेज, you वरनं अल्ट्राव्हायोलेट, अल्ट्राव्हायोलेट रेज. आता हे काय आहेत? विबजोर म्हणजे काय? दृश्य लहरी प्रकाश म्हणू शकतो आपण याला. याच्यात याची व्ही म्हणजे जांभळा आहे, जांभळा, जांभळ्याची किती आहे आपल्याला? जांभळ्याची चारशे नॅनोमीटर पर्यंत वेवलेंथ आहे. आणि इथे तांबडा आहे, तांबडा नंतर तांबड्याची किती आहे? सातशे नॅनोमीटर पर्यंत वेवलेंथ आहे. इन्फ्रारेड, इन्फ्रारेड अवरक्त किरणे, इथं मायक्रोवेव्ह सूक्ष्म लहरी आणि शेवटी रेडिओ वेव्ह. समजलं? हे महत्वाचं आहे, हा सिक्वेन्सही महत्वाचा आहे. गा एक्स्ट्रा तू तुझे गाण्याचे रंग दाखव, नाहीतर इन्फ्रारेडचे चटके, नाहीतर मायक्रोवेव्हची भट्टी, आणि चुकून आलं तर रेडिओवर वाजवण्यात येईल. आता लक्षात घ्या, हे पाठांतर करणं गरजेचे, याच्यावरती प्रश्न येतो. मग इथे महत्वाचा मुद्दा असा आहे की इथून इथपर्यंत जाईपर्यंत आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात. एक म्हणजे इथून इकडं इथपर्यंत जाऊस तर त्यांचा लॅम्बडा बघा, इथे चारशे इथे सातशे झाला, लॅम्बडा इन्क्रीज होतो. म्हणजे इथे तरंग लांबी, तरंग लांबी काय होते? वाढते, तरंग लांबी वाढते. आणि इकडून इथपर्यंत जाऊस तर इथं फ्रिक्वेन्सी डिक्रीज होते, म्हणजेच वारंवारता कमी होते, फ्रिक्वेन्सी कमी होते. समजलं? कारण की फ्रिक्वेन्सी आणि तरंग लांबी व्यस्त अनुपात येते एकमेकाला. मग विचार केला तर गॅमा पासून इकडे फ्रिक्वेन्सी कमी होते. सगळ्यात जास्त फ्रिक्वेन्सी कोणाची आहे? गॅमाची आहे. आणि ज्याची फ्रिक्वेन्सी किंवा वारंवारता जास्त असते त्याच्यात पारगम्यता पॉवर जास्त असते, पेनिट्रेशन पॉवर जास्त असते, म्हणून गॅमाची पेनिट्रेशन पॉवर जास्त आहे. बघा रेडिओ तरंग बद्दल विचारलं होतं, म्हणून अल्फा बीटा गॅमा, गॅमा त्याच्यातल्या गॅमा फक्त कसे आहेत? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आहेत. अल्फा आणि बीटा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह नाही आहेत. आणि तुम्हाला मुख्यतः अल्फा बीटा गॅमा ह्या तिघांच्या प्रॉपर्टी पाठ पाहिजे आणि माहितीच पाहिजे. मग अल्फा बीटा गॅमा पैकी गॅमा फक्त विद्युत चुंबकीय तरंगाच्या पट्टात येतो आणि तो पहिल्यांदा येतो, म्हणून त्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे, म्हणून त्याची पारगम्यता जास्त.